जीवनदान_महाकुंभ दोन हजार सव्वीस अंतर्गत भव्य रक्तदान शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद, महिला पुरुष रक्तदात्यांचा मोठा सहभाग. जगद्गुरु NarendraacharyaMaharaj यांच्या संकल्पनेतून संपूर्ण महाराष्ट्रभर बुधवार दिनांक सात जानेवारी रोजी जीवनदान_महाकुंभ दोन हजार सव्वीस अंतर्गत भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. हिमायतनगर शहरातील श्री_परमेश्वर_मंदिर येथे आयोजित या शिबिरास महिला, पुरुष, युवक व युवतींचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या रक्तदान शिबिराचे उद्घाटन श्री_परमेश्वर_मंदिर कमिटीचे उपाध्यक्ष महावीर चंद श्री श्रीमाळ व नगराध्यक्ष शेख रफिक शेख मेहबूब यांच्या हस्ते विधिवत पूजन करून करण्यात आले. उद्घाटनानंतर मान्यवरांचे पुष्पहार घालून स्वागत सत्कार करण्यात आला व शिबिरास उपस्थिती दर्शवल्याबद्दल त्यांचे आभार मानण्यात आले. हे रक्तदान शिबिर तालुका सत्संग समिती व तालुका संप्रदाय यांच्या वतीने आयोजित करण्यात आले होते. दरवर्षीप्रमाणे यंदाही जगद्गुरू NarendraacharyaMaharaj यांच्या मार्गदर्शनाखाली राज्यभर हा उपक्रम राबवण्यात येत असून पंधरा दिवस चालणाऱ्या जीवनदान महाकुंभ माध्यमातून अपघातग्रस्त, गंभीर आजाराने ग्रस्त व तातडीच्या उपचारांची गरज असलेल्या रुग्णांना विनामूल्य रक्तपुरवठा करण्याचा महान सामाजिक उपक्रम राबवला जात आहे. रक्तदान हे श्रेष्ठ दान असून रक्तामुळे अनेकांचे प्राण वाचू शकतात. या भावनेतून शहर व ग्रामीण भागातील अनेक महिला, पुरुष, युवक, युवती यांनी या पवित्र कार्यात सहभाग घेत रक्तदान केले. यावेळी शहरातील अनेक आजी माजी पदाधिकारी, मंदिर कमिटीचे संचालक, सामाजिक कार्यकर्ते तसेच मोठ्या संख्येने रक्तदाते व भाविक उपस्थित होते.